आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
उद्या अयोध्या येथे प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होत आहे आणि यानिमित्त वेंगुर्ला मारुती स्टॉप येथील श्री हनुमान मंदिराच्या समोर, चार गदा हनुमान मंदिराच्या समोर ही 20 फुटी प्रभू श्रीरामांची प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. संपूर्ण भारतभर प्रभू श्रीरामांच्या आगमनाचा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. ठिकठिकाणी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी मंदिरात विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. श्री हनुमान मंदिर न्यास वेंगुर्ला यांच्या वतीने हे आकर्षक हनुमान मंदिराला विद्युत रोषणाई, त्याचप्रमाणे 20 फुटी श्रीरामांची मूर्ती उभारण्यात आलेली आहे. तसेच विविध कार्यक्रमसुद्धा उद्या या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. यात उद्या सकाळी 7 वाजता श्री मारुतीची नित्यपूजा, त्याचनंतर सायंकाळी 6 ते 7 वाजता श्री राम जय राम जय जय राम नामाचा जप या ठिकाणी करण्यात येणार आहे. सायंकाळी 7 वाजता मंदिरात दीपोत्सवसुद्धा करण्यात येणार आहे. त्यानंतर सायंकाळी 7:30 वाजता श्रींची आरती व तीर्थप्रसाद या ठिकाणी आहे. रात्र 8 वाजता श्रीराम रक्षा, श्री मारुती स्तोत्र व हनुमान चालिसा पठण या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे.
अशा प्रकारे संपूर्ण भारतभर श्रीरामांच्या आगमनाचा जल्लोष होतोय आणि यानिमित्त वेंगुर्ला नगरी सुद्धा सजलेली आहे. ठिकठिकाणी मंदिरं सुद्धा सजलेली आहेत. आकर्षक विद्युत रोषणाई मंदिरांना करण्यात आलेली आहे. आपण दृश्य पाहतो ही वेंगुर्ला येथील मारुती स्टॉप येथील चार गदा मारुती मंदिरातील ही दृश्य आहेत आणि आपण या ठिकाणी पाहताय 20 फुटी अशी आकर्षक श्री प्रभू रामांची प्रतिकृती या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. अयोध्येचा राजा असं या ठिकाणी या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे प्रतिकृती. अतिशय आकर्षक विद्युत रोषणाई सुद्धा मंदिराला करण्यात आलेली आहे. श्री हनुमान मंदिर सेवा न्यास वेंगुर्ला यांच्या वतीने या ठिकाणी हे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे उद्या विविध कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत या <clears throat> न्यासचे कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, अतिशय उत्कृष्ट रोषणाई, विद्युत रोषणाई आपण पाहतोय. एक संपूर्ण भारतभर जल्लोष होतोय प्रभू श्रीराम आगमनाचा, काय सांगाल?
उद्या आमचा इकडे प्रोग्राम ठेवला आहे. सकाळी पूजा झाल्यानंतर संध्याकाळी 6 ते 7 नामस्मरण होईल. त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता दीपोत्सव होईल. त्यानंतर संध्याकाळी साधारण 7:30 वाजता श्रीराम प्रभूंची आरती होईल.
नेहमीच या मंदिरात दीपोत्सवाला एक वेगळाच दीपोत्सव पाहायला मिळतो. वेगवेगळे याज आपण मागे आपण एक चंद्रयान केलेलं होतं, मग उद्या वेगळा दीपोत्सव काही पाहायला मिळणार आहे काय?
ते आम्ही एक धनुष्याची प्रतिकृती बनवणार आहोत श्रीराम प्रभूंची.
श्रीराम प्रभूंची प्रतिकृती, धनुष्यबाणाची प्रतिकृती, ती सुद्धा आकर्षक असणार आहे.
धनुष्य बाणाची आकर्षक.
निश्चितच जोरदार तयारी या ठिकाणी सुरू आहे. संपूर्ण भारतभर जल्लोष होतोय आणि यानिमित्त श्री मारुती मंदिराच्या समोर आपण बघू शकता ही आकर्षक अशी प्रभू श्रीरामांची प्रतिकृती या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. प्रसिद्ध असं मारुती मंदिर आहे आणि विद्युत रोषणाई सुद्धा आपण बघू शकता संपूर्ण मंदिराला करण्यात आलेली आहे. उद्या विविध कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत.
अतिशय आकर्षक या ठिकाणी हे दिसत आहेत. प्रभू श्रीरामांची आपण प्रतिकृती पाहू शकतात आणि त्याचबरोबर उत्कृष्ट अशी विद्युत रोषणाई सुद्धा या श्री हनुमान मंदिराला करण्यात आलेली आहे. संपूर्ण देशभरात प्रभू श्रीरामांच्या आगमनाचा जल्लोष होतोय आणि या पार्श्वभूमीवर वेंगुर्ला नगरी सुद्धा सजलेली आहे. ठिकठिकाणी मंदिरात विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. आपण ही दृश्य पाहता, ही वेंगुर्ला मारुती स्टॉप येथील 3-4 गदा मारुती मंदिरातील दृश्य आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.